भातकुली तालुक्यातील खोलापूर नावेड या मार्गावर मुसळधार पावसाने रस्त्यावर खड्डे निर्माण झाले आहेत. या मार्गावर चिखल साचल्याने ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांसह नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर प्रशासनाने तात्काळ डागडुजी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेल्या एक आठवड्यापासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने भातकुली तालुक्यातील खोलापूर ते नावेड मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याने चिखल निर्माण झाला आणि खड्ड्यांमय झाल्याने ये जा करणाऱ्या शाळेकरी विद्यार्थ्यांना तारेची कसरत करावी लागत आहे. या मार्गावर गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहे.
हे नावेड ते खोलापूर रोडवर सगळं चिखल थापलेलं आहे. अब्दुल राजिक अब्दुल गफूर हा माझ्या दुकानासमोर सगळा गाटाच गाटा, येण्या जाण्याचा मार्गही बंद झालेला आहे. हे रोड पहिले अगोदर करा लागते, करून द्या. आमची मागणी आहे, हे रोड करून द्या. आमच्या दुकानात गिऱ्हाईक यायला जागा नाही आहे. आम्ही काय करावं पावसाळ्यात, कुठं जाव? हा झाले दहा पंधरा वर्ष, दहा पंधरा वर्षापासून इथं गाटाच गाटा आहे. रोडवर दगड पत्थर टाकतात, चालता येत नाही लोकाले. शाळेचे लेकरं जातात इथून, त्याला चालता येत नाही.
या रस्त्याचे काम मंजुरात असूनही सुद्धा संबंधित ठेकेदारांकडून या मार्गाच्या कामाकडे पाठ फिरवल्याने या रस्त्याचे काम रखडले आहे. त्वरित रस्त्याचे बांधकाम सुरू करण्यात यावे अशी मागणी नागरिक करीत आहे.
आता सांगायचं काय का, हा रस्ता मुख्य आहे गावातला आणि या रस्त्यासाठी वीस एकवीस का एकवीस बावीसच्या बजेटमध्ये तरतूद करण्यात आली होती. जवळपास पाच कोटी रुपये रस्त्याला मिळाले होते. पूर्णानगरपासून कोल्हापूरपर्यंत रस्त्याचं बांधकाम झालं, डांबरीकरण झालं आणि हा जो गावातला रस्ता होता हा रस्ता काँक्रिटीकरणाचा होता. पण सदर ठेकेदारानं दुर्लक्षित करून मागील दोन वर्षापासून हे काम विलंबित ठेवले. आज आम्हाला त्रास या कामाचा होत आहे. या रस्त्यावर गड्डे पडलेले आहे, शाळकरी मुलांना त्रास होत आहे, गावातील लोकांना त्रास होत आहे. या रस्त्यावर प्रामुख्याने मुख्य बाजारपेठ आहे, मस्जिद आहे, मंदिर आहे, सरकारी दवाखाना आहे आणि जे मुलं शाळेमध्ये जातात लहान लहान मुलं, त्यांना जाण्यासाठी रस्ता योग्य नाही आहे. आणि जिल्हा परिषद शाळेचा जर परिसर पाहिला आपण तर परिसरमध्ये मैदानाची अवस्था तशीच आहे. शाळा इथं पूर्णपणे गलिच्छ, आजूबाजूचं वातावरण पूर्ण गलिच्छ आहे शाळांच्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असंच का शासनाला ह्या म्हणजे आमच्या लोकांना खास करून शिक्षणापासून आणि रोजगारापासून दूर ठेवायचं आहे. म्हणून आज मुलांना शिक्षणासाठी चांगली व्यवस्था नाही, चांगले रस्ते नाही आहे. काय करणार आहे मुलं? मुलं आटतात घरी. का आम्ही जेव्हा त्यांना म्हटलं का शाळेमध्ये जा, ते म्हणतात चांगला रस्ता नाही, कसं जायचं, कपडे भरतात, बॅग भरते, पुस्तकं भरतात, आम्ही काय करायचं? माझी नम्र विनंती आहे, या रस्त्याचे पैसे आलेले आहे, ठेकेदार जाणून बुजून ते विलंब करत आहे, पैसा बी एन सीमध्ये शिल्लक आहे. बी एस एनच्या अधिकाऱ्यांना माझं निवेदन आहे, जर संबंधित ठेकेदार ह्या रस्त्यात जर काम करत नसेल किंवा कुचकामी करत असेल किंवा काही उशिरा काम करत असेल तर अशा लोकांच्या भरोश्यावर कशाला राहता?
हॅलो, मी सय्यद युसुफ, महाराष्ट्र कामगार शक्ती सेना जिल्हा अध्यक्ष, अमरावती.
या सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे खोलापूर गावातील जे मेन रोड आहे, पूर्णानगर ते खोलापूर मेन रोड असल्यावर या रोडवर मस्जिद, मंदिर, सरकारी दवाखाना, बरेचसे कार्यालय, सचिवालय, मेन बाजारपेठला हा रस्ता जात असल्यामुळे शाळेतील विद्यार्थी येथे असल्यामुळे या रस्त्याची दुर्दशा तुम्ही पाहतच आहे. तर त्या प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. दोन हजार बावीसपासून हा रोड सँक्शन झाल्यामुळे तेवीसही गेला, आता चोवीस म्हणजे अर्ध्यापर्यंत जास्त संपत आलेला आहे. तरी वरिष्ठ अधिकारी, अभियंता किंवा नेते मंडळी, खासदार, आमदार यांनी जाणीवपूर्वक जातीने लक्ष देऊन या समस्याचे निरसन करून जनतेला सहकार्य करावे, हीच अपेक्षा आहे आमची.